लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता. या हप्त्याबद्दल बऱ्याच ताईंची आतुरता लागलेली आहे की हा हप्ता नेमका कधी भेटणार आहे, लवकरात लवकर आम्हाला हा हप्ता वाटप व्हायला पाहिजे. जून महिना संपायला तर फक्त 4 दिवस शिल्लक राहिलेत, मग हा हप्ता आम्हाला का भेटत नाहीये असा बराच या ठिकाणी सवाल, बराच प्रश्न या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या मनामध्ये उत्पन्न होत आहेत. बऱ्याच ठिकाणी असं सांगितलं गेलं होतं की आज म्हणजे 26 तारखेला हप्ता वाटप होणार आहे, शेवटच्या आठवड्यामध्ये सुरुवात होणार आहे. पण लाडक्या ताईंनो तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं की हप्ता वाटप तुम्हाला या महिन्यामध्ये होणार नाही, जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्यामध्ये होणार आहे. तर लाडक्या ताईंनो सगळ्यात अगोदर सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगत आहे की आज देखील हप्ता वाटप झालेला नाही. बऱ्याच ताईला वाटत होतं की आज हप्ता वाटप होणार आहे का, बऱ्याच ठिकाणी आम्ही ऐकलं होतं की आज हप्ता वाटप होणार आहे, पण असं झालेलं नाहीये. परत एकदा सांगतो लाडक्या ताईंनो, तर लाडक्या ताईंनो मग तुम्हाला बऱ्याच ताईंना प्रश्न पडला असेल की मग हा हप्ता वाटप नेमका कधी होणार आहे, या महिन्यामध्ये होणार आहे का? तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर लाडक्या ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि लोकसत्ता बघा, लोकसत्ताची न्यूज एक मोठी न्यूज आलेली आहे, ती पण न्यूज तुम्हाला सांगणार आहे. लाडक्या बहिणीबद्दल एक मोठी बातमी बघा, लोकसत्ता न्यूजपेपर सर्वात जबरदस्त न्यूजपेपर आहे. त्या न्यूजपेपरमध्ये एक बातमी आज आलेली आहे, ती बातमी पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, आज हप्ता वाटप होणार नाहीये. बऱ्याच ताईला वाटलं होतं की सकाळी वाटप होईल, दुपारी वाटप होईल, पण लाडक्या ताईंनो अजून कुणाला हप्ता वाटप झालेला नाहीये, तर त्याच्यामुळे काळजी करू नका. तर लक्षात घ्या. आणि बऱ्याच ताई म्हणत असतील की सर मग आता नेमका हप्ता वाटप कधी होणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये सगळ्या शेवटी बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, काळजीपूर्वक बघायचा आहे. तर बघा 12वा हप्ता म्हणजेच कोणता, जून महिन्याचा हप्ता आज वाटप होणार आहे का? सर्वात सुरुवातीला आज हप्ता वाटप होणार आहे का याचं डायरेक्ट मी उत्तर देऊन टाकत आहे, आज हप्ता वाटप होणार नाही म्हणजे नाही. याच्याबद्दल अजून अधिकृत माहिती समोर आलेली नाही, त्याच्याबद्दल काळजी करू नका. चला त्याच्यानंतर फक्त आता 4 दिवस बाकी राहिलेत, मग या 4 दिवसामध्ये हप्ता वाटप होणार आहे का याच्याबद्दल बघा लाडक्या ताईंनो एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्याबद्दल अजून अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्याच्यामुळे कोणी जर तुम्हाला म्हणत असेल की आज हप्ता वाटप होणार आहे, 26 तारखेला वाटप होणार आहे, लास्टच्या आठवड्यात वाटप होणार आहे, असं काही नाही लाडक्या ताईंनो, कारण की अजून अधिकृत माहिती समोर आली नाही. मागच्या वेळेस जर तुम्ही बघितलं असेल 20 मे वेळेस बघा, 20 मे ज्यावेळेस होता, 20 मेच्या वेळेस आपल्याला सगळ्याला माहित असेल की आपले लाडके दादा अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की मी चेकवर सह्या केलेल्या आहेत आणि हप्ता पुढे वाटप सुरू होणार आहे. तर 20 मेला त्यांनी सांगितलं होतं, पण या ठिकाणी 20 जून संपलेला आहे, 25 जून पण संपलेला आहे, 26 जून आता उजडलेला आहे, तरी पण अजून या ठिकाणी आपले अजितदादा पवार यांनी पण काही बोललेलं नाहीये किंवा लाडक्या आपल्या ज्या ताई आहेत अदिती तटकरे मॅडम यांनी देखील काहीच बोललेलं नाहीये. त्याच्यामुळे येणाऱ्या या आठवड्यामध्ये किंवा 4 दिवसामध्ये याचं पण उत्तर तुम्हाला डायरेक्ट सांगतो, या 4 दिवसामध्ये पण शक्यता खूप कमी आहे. डायरेक्ट तुम्हाला सांगतो मी, शक्यता खूप कमी आहे, तुम्हाला भेटणार नाहीत पैसे, हे पण तुम्हाला अगोदरच क्लिअर करून टाकतो. मग आता सगळ्यांचा प्रश्न हाच उपस्थित होत आहे की हा 12वा हप्ता नेमका भेटणार आहे तर कधी, मग आम्हाला 12वा हप्ता कधी भेटणार आहे? जून महिना आता संपत आलाय, तुम्ही म्हणतात की सर जून महिन्यात हप्ता भेटणार नाही, जुलै महिन्यामध्ये भेटणार आहे. लक्षात घ्या लाडके जणो, तुम्हाला त्याचं पण उत्तर देऊन टाकतो.
जुलै महिन्यामध्येच तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे, कारण की अजून तरी अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर आता याच्याबद्दल अजून एक महत्त्वाची अपडेट देतो तुम्हाला. तर लोकसत्ताची बघा, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आणि लाडक्या ताईंनो बघा, याचसाठी आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये लाडक्या ताईंना एकत्र करत आहोत. सगळ्या लाडक्या ताईंसाठी मी पुढाकार घेत आहे, कारण की सरकार जो ज्याला सरकारला जसं वाटेल त्यानुसार ते हप्ता वाटप करत आहे. एक कोणती तारीख फिक्स करत नाहीये, प्रत्येक महिन्याचा हप्ता प्रत्येक महिन्यामध्ये देत नाहीये. याच्यामुळेच आपण सगळ्यांनी पुढाकार घेतलाय. आणि मी या ठिकाणी बघितलं असेल, मागणी पण करत आहे सरकारकडे की बाबा लवकरात लवकर आम्हाला हप्ता वाटप करायचा, प्रत्येक महिन्याची एक तारीख ठरवा आणि त्या महिन्याची हप्ता त्याच महिन्यात मिळावा. तर लाडक्या ताईंनो, ही जी आपण मागणी करत आहोत याचा तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे का, तुमच्या सगळ्यांचा सहमत आहे का? आणि अजून एक महत्त्वाची या ठिकाणी मागणी आपण करत आहोत ती म्हणजे या ठिकाणी लवकरात लवकर नवीन ताईला, लाडक्या बहिणींना पण फॉर्म भरायला संधी द्यावी आणि ज्यांचे फॉर्म अपडेट झालेले नाही आहेत त्यांना पण अपडेट करण्यासाठी संधी द्यावी, ही पण मागणी आपण या ठिकाणी सरकारकडे करत आहोत. लाडक्या ताईंनो, त्याच्यामुळे काळजी करू नका, आपण या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. मी काल परवा 2 दिवसापासून पण या ठिकाणी भेटत आहे. त्या ज्या मोठ्या अधिकाऱ्यांची मला भेट व्हायची होती त्या 2 अधिकाऱ्यांच्या मी ऑफिसला जाऊन आलेलो आहे, पण त्यांची या ठिकाणी काय झालेलं, त्यांची या ठिकाणी वेळ मला भेटली होती, पण त्या ठिकाणी ते उपस्थित नसल्यामुळे मला आज परत या ठिकाणी जावं लागणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, मी या ठिकाणी बघा तुम्हाला ती सगळ्या गोष्टी करत आहे, तुमच्यासाठी खूप मेहनत पण घेत आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. चला आता आपण या ठिकाणी लोकसत्ताची सगळ्यात अगोदर एक काम करूया. लोकसत्ताची तुम्हाला एक बातमी दाखवणार आहे, खूप महत्वाची बातमी आहे, सगळ्यांनी काळजीपूर्वक ही बातमी बघायची. लोकसत्ताचं विश्लेषण खूप महत्वाचं विश्लेषण असतं. विश्लेषण म्हणजे नेमकं काय प्रकार चालू आहे, नेमकं काय गणित चालू आहे, हे गणित त्यांनी सांगितलेले आहेत. एकदम महत्वाची, मी सांगतो तुम्हाला या महिन्यातली सगळ्यात महत्वाची ही बातमी असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. बऱ्याच ताईंना वाटत असेल की हा महिना हप्ता वाटप का होत नाहीये, वेळ का लागत आहे, का पुढे जात आहे, त्याचं नेमकं कारण या ठिकाणी लोकसत्तामध्ये आज सांगितलेलं आहे आणि तीच बातमी तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तारीख बघू शकता 26 जून, जून 26 म्हणजे 26 जून आजचीच तारीख आहे. आजचीच ही बातमी तुमच्या समोर मी डायरेक्ट सांगत आहे. तर बघा विश्लेषण काय दिलेलं आहे, लाडकी बहीण योजनाची सद्यस्थिती काय आहे आणि खऱ्या लाभार्थ्यांच्या पडताळणीस विलंब का होत आहे, म्हणजे जे खरे लाभार्थी आहेत त्याला विलंब होत आहे. लाडके ताईंनो एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त पडताळणी होत नाहीये आणि त्याच्यामुळे तुम्ही समजू नका की बाबा पडताळणी चालू म्हणून आमचा हा हप्ता रखडलाय की काय. 100% तुम्हाला एक गोष्ट सांगतोय लाडके ताईंनो, 100% तुम्हाला सांगतोय की तुमच्या पडताळणीमुळे, भले ते चार चाकीची पडताळणी असू द्या नसता उत्पन्नाची पडताळणी असू द्या, या पडताळणीमुळे हा जो हप्ता आहे तो रखडलेला नाही. जर तुम्हाला कोणी असं म्हणत असेल की बाबा पडताळणी चालू आहे म्हणून हप्ता पुढे गेलाय, असं बिलकुल नाही. डायरेक्ट तुम्हाला मधली गोष्ट सांगतो, याचं हे कारण बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. त्याच्यामुळे जर असं वाटत असेल तुम्हाला की बाबा आपली पडताळणी चालू आहे आणि पडताळणी चार चाकीची झाल्यानंतर आपल्याला हप्ता भेटेल, असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ही तुम्हाला डायरेक्ट पहिली गोष्ट सांगतो. आणि दुसरी गोष्ट, उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल, उत्पन्नाचं तुमचं किती उत्पन्न आहे याच्यानुसार तपासणी चालू आहे.
याच्यामध्ये काही इश्यू नाहीये, त्याच्यामध्ये काहीच आपल्याला खोटं नाहीये की बाबा तपासणी चालू आहे का नाही. तपासणी बिलकुल 100% चालू आहे, पण तपासणीमुळे तुमचा हा 12वा हप्ता रखडलाय, 12वा हप्ता भेटत नाहीये, हे बिलकुल कारण नाही, नाही, नाही. परत सांगतोय, म्हणजे दोन कारण तुम्हाला डायरेक्ट सांगितले. तपासणी म्हणजे कोणतं चारचाकीची तपासणी आणि तुमची उत्पन्नाची तपासणी, याच्यामुळे हा हप्ता रखडलेला नाही, नाही, नाही. आता एकदम फायनल झालेला आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. कारण की मी सगळ्या गोष्टी एकदम पूर्ण तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, अधिकाऱ्यांशी बोलून, मंत्र्यांच्या PA सोबत बोलून किंवा वेगवेगळ्या रिपोर्टरशी बोलून ही चर्चा करत असतो. मी कुठं अंदाज बांधत नाही किंवा मी स्वतःचं ज्ञान तुम्हाला कधी देत नाही. ह्या ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो. आणि मी तुम्हाला बघितलं असेल 13 जूनला सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातला सगळ्यात अगोदरला मी असेल युट्यूबर त्यांनी सांगितलं होतं 13 जूनला की तुम्हाला हप्ता जूनमध्ये भेटणार नाही म्हणजे नाही, जुलैमध्ये जाणार आहे. तुम्हाला जर खोटं असेल आपले जाऊन व्हिडिओ बघा, 13 जूनचा जाऊन व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं. बऱ्याच लोकांनी त्यावेळी सांगितलं होतं की शेवटच्या आठवड्यात भेटेल, 26 तारखेला भेटेल, 25 तारखेला भेटेल, 24 तारखेला भेटेल, किंवा न्यूजपेपरला सगळीकडे बघितलं असेल, टीव्हीमध्ये सगळीकडे बघितलं असेल, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी सांगितलं होतं की हप्ता या शेवटच्या आठवड्यात भेटणार आहे. पण मी त्यावेळेस पण सांगितलं होतं की तुम्हाला हप्ता या ठिकाणी भेटणार नाही म्हणजे नाही, जूनचा हप्ता जुलैमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळे लाडके ताईंनो आपल्याकडे कारण की सगळ्या गोष्टी ऑथेंटिकेट असतात, सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी चर्चा करून तुम्हाला सांगत असतो. त्याच्यामुळे लाडके ताईंनो आपले व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा. लाडक्या बहिणीचं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं हे चॅनल आहे, तुमच्या सगळ्यांच्या चॅनल, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी बघूया नेमकं या लोकसत्तामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे. लोकसत्तांनी या ठिकाणी एक विश्लेषण दिलेलं आहे, लक्षात घ्या लाडक्या ताईंनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जुलै महिन्यात 1 वर्ष पूर्ण होत आहे. या योजनेमुळे महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळाले हे सर्व ज्ञात आहे. त्यामुळे ही योजना सरकार बंद करणार नाही, ही गोष्ट आता समजून घ्या. लोकसत्तांनी सांगितली म्हणजे 100% सांगतो तुम्हाला की त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, हे तर सगळ्याला माहीत झालं. त्याच्यानंतर या 1500 रुपयात 600 रुपये वाढ करण्याचे आश्वासन देखील दिलं होतं, पण आश्वासन मात्र सरकारने लवकर पाळणार नाही. पुढील विधानसभा निवडणुकीच्या 1 वर्ष अगोदर ही वाढ दिली जाणार शक्यता आहे. बघा म्हणजे डायरेक्ट स्पष्ट शब्द त्यांनी सांगून दिलंय की तुम्हाला जे 1500 रुपयाचे 2100 रुपये कधी होणार आहेत, पुढची निवडणुकी म्हणजे 4 वर्षानंतर तुम्हाला हे वाढ होणार आहे. त्याच्यामुळे ह्यांनी हे कारण पण सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पण लाडक्या ताईंनो हे आता कारण सांगितलं, पण याच्यावर आपल्याला शांत बसायचंय का? आपल्याला 2100 रुपयाची मागणी करायची म्हणजे करायची. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला पाहिजे लाडक्या ताईंनो. मी एकटा काही लढून काही माझ्याकडून काही होणार नाही. तुम्ही सगळ्यांनी जर मला सपोर्ट केला, मला मागून जर तुम्ही पाठिंबा दिला तर आणि तरच या ठिकाणी माझ्या लढण्याला या ठिकाणी यश मिळणार आहे, शक्ती मिळणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे लाडक्या ताईंनो. मी तुम्हाला माहित असेल सगळ्याला मागणी करत आहे.
तुमच्या लाडक्या बहिणीच्या वतीने मी मागणी करत आहे, झटत आहे, झगडत आहे. महाराष्ट्रातला मी एकमेव असेल की बाबा डायरेक्ट समोरासमोर बोलत आहे. मी असं म्हणत नाही फक्त मागणी करतो असं करतो सर, डायरेक्ट मी सांगतोय सरकारकडे, डायरेक्ट विनंती करतोय, डायरेक्ट त्यांच्या जाऊन या ठिकाणी मी चर्चा करत आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी सपोर्ट करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायचं सपोर्ट आहे, सहमत आहे सर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण की आपल्याला हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.